विष्णूचं नरसिंह रूप तर तुम्ही पाहिलंय, पण आपल्या नेवासामध्ये देव आणि दानवांना भुरळ घालणारं विष्णूचं मोहिनी रूप असलेलं एक मंदिर आहे. नमस्कार, मी गौरी. आज आपण आलोय अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये असलेल्या मोहिनीराज मंदिराला भेट द्यायला. समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर पडली, त्यापैकीच एक म्हणजे अमृत. याच अमृतावरून देव आणि दानवांमध्ये भांडण सुरू झालं. या भांडणाला मिटवण्यासाठी भगवान विष्णूने सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि तेच म्हणजे मोहिनी रूप. ही घटना घडली ते ठिकाण म्हणजे आज मी जिथे उभी आहे ते मोहिनी राजाचं मंदिर. या मंदिराच्या प्रत्येक खांबावर सुंदर नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. मंदिराच्या आत आपल्याला भगवान विष्णूचे अवतार कोरलेले पाहायला मिळतात. गाभाऱ्यात असलेली विष्णूची मूर्ती ही अर्धनारी स्वरूपातील आहे. पुढे कधीही नेवासा भागात येणार असाल तर मोहिनीराज मंदिराला भेट नक्की द्या.